पुण्यामध्ये GBSचं संक्रमण झपाट्याने वाढत असताना आता पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पुण्यातल्या कोथरूड परिसरातील जो पौड रस्ता आहे, या पौड रस्त्यावरील भारतीनगर परिसरामध्ये एका नाल्यामध्ये जवळपास आता 40 डुकरांचा आकस्मिक निधन झालेलं आहे. खरं तर ही घटना अतिशय गंभीर आहे आणि त्याची दखल आता पुणे महानगरपालिकेने घेतलेली आहे. हे प्रकरण सुरू झालं त्या सगळ्या घटनेपासून आपण सुरुवात करूया. आपल्यासोबत दुष्यंत मोहोळ आहेत. आपण या सगळ्या घटनेची माहिती महानगरपालिकेला दिली. नेमकी काय घटना होती सुरुवातीला?
साधारणतः 1 तारखेला मला भारतीनगरमध्ये रहिवासी असलेले आपले नाना भुतकर म्हणून महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारीच राहिलेले आहेत ते, आणि तिथले किशोर भरेकर असतील त्या भागात ज्यांचं घर आहे त्यांचा मला 1 तारखेला साधारणतः फोन आला की आमच्या इथं एक डुक्कर 2 मरून पडलेले आहेत. मी आरोग्य विभागाला कळवलं, SI BSI कळवलं, कारण ते आपल्या खासदार साहेबांच्या ऑफिसला तक्रार घेऊन आले होते. त्यावेळी तर गांभीर्याने घेण्यासारखा विषय एवढा वाटला नाही, कारण साधारणतः 1-2 डुक्कर तिथं मरून पडलेत, कारण कदाचित कुणी वीज बाधा केली असेल म्हणून झालं असेल, पण परंतु हे सगळं पक्का एक साधारणतः हे चक्र असंच चालू राहिलं. 5 तारखेला साधारणतः त्या ठिकाणी 5 वराळ तिथं मृत्युमुखी सापडले आपल्याला. मी त्यानंतर आपले विजय नायकल साहेब असून सहाय्यक आयुक्त, तिथले आरोग्य कर्मचारी असतील, सोनवणे साहेब असतील तिथले आरोग्याचे राम सोनवणे, त्यांना घेऊन गेल्यानंतर ते बघितलं तर त्या भागामध्ये 5 आणि तर परत पुढच्या भागामध्ये 2, अशा प्रकारे 7 एकाच ठिकाणी 7 वरांचा मृत्यू सापडला. तर ते थोडं संशयास्पद होतं. हे सगळं पाहत असताना मग त्याला मी थोडंसं हे केलं की हे प्रकार साधारणतः 1 तारखेपासून सलग चालू असल्यामुळे थोडा ह्याच्यामध्ये संशय व्यक्त केला जात होतो की हे नक्की कारण काय, असं सहसा असं पुण्यामध्ये पहिल्यांदा कधी झालं नाहीये. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की ह्याची कशामुळे होतं, ह्याची काहीतरी चौकशी लावली पाहिजे किंवा हे प्रकार का घडतोय, कोण घडवतंय का, याची दखल आपण चौकशी केली पाहिजे, असं मी त्यांना मागणी केली होती त्यावेळी.
महानगरपालिकेला आपण निवेदन दिलं, त्या नंतर काय नेमकी प्रोसिजर पुढे सुरू झाली?
महानगरपालिकेला मी त्या दिवशी मग विजय नायकल साहेबांची ज्यावेळी आमची तिथं प्रत्यक्ष भागामध्ये पाहणी झाल्यानंतर मी आपल्या आरोग्य विभागाच्या डॉक्टर बोर्डे मॅडम आहेत त्यांच्याकडे गेलो, पुण्य मॅडम होत्या, त्यांना मग मी एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये मी अशी मागणी केली की तुम्ही हे जे वराह मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांचं तुम्ही शवविच्छेदन करा आणि त्यातनं नेमकं काय कारण आहे हे समोर होते. कारण हे मी त्यांच्याकडे 5 तारखेला गेलो, मधल्या काळामध्ये सलग 1 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत असे रोजचे 3-4 3-4 वराह तिथं मृत्यू पावत होते. म्हणजे साधारणतः 20-1 ची संख्या त्याच वेळी झाली होती. आणि त्यातले काही असे जनावर होते की त्यांना आहे त्या स्थितीमध्ये दफन करणे ह्याच्या पलीकडे काही पर्याय नव्हता, त्यामुळे त्यांनी ते तिथं केले, बाकीचे ते घेऊन गेले होते. तर मग त्याच्यामध्ये मी अशी मागणी केली की तुम्ही ज्यावेळी तिथलं एखादं मृत्युमुखी पावल तर त्याच्यावरती तुम्ही लगेच त्याचं पोस्टमार्टम करावं आणि त्याचा अहवाल जर समोर आला तर नेमका रोग आहे त्याच्या पाठीमागं का विषबाधा हे समजेल. त्यानुसार त्यांनी त्याच्यावरती कारवाई करायला चालू केली, पण त्यांच्याकडनं डॉक्टरांकडनं असं सांगण्यात आलं की एखादं मृत जेव्हा पावतं हे त्यावेळी ते साधारणतः ती बॉडी साधारणतः एक आपण 3 ते 5 तासामध्ये जर असेल तर त्याला आपण ती कव्हर करू शकतो, त्यातनं हे येऊ शकतो आपल्याला अहवाल.
रिपोर्ट येतोय.
हा, पण तो अहवाल येण्यासारखं ते काही नव्हतं. त्यातनं हे भेटेपर्यंत काय होतंय, त्या दिवशी ते दिवस निघून गेला, पण परंतु रात्रीच्या वेळेला खूप प्रमाणामध्ये परत एकदा ते मृत्यू पावायला लागले. त्यानंतर मग साधारणतः 6-7 तारीख गेली, शनिवार रविवार जर गेला तर परत नंतर एकाच दिवशी 12 मृत्यू पावलेल्यांची संख्या 12 झाली तिथं वरांची. मग ही थोडीशी खूपच सिरियस बाब आहे आणि हे सिरियसनेस वटी करायला लागेल. तर त्यानुसार मग वॉर्ड ऑफिसला आमचे सहाय्यक आयुक्त साहेबांनी एक विस्तृत बैठक लावली, तिथले स्थानिक नागरिकांना बोलवलं, आम्ही होतो, आरोग्य अधिकारी होते. त्यावरती त्यांनी तिथल्या एका जिवंत वराला घेऊन त्याचे ब्लड सॅम्पल घेतले. आज ते ब्लड सॅम्पलही आलेत, ते भोपाळला त्यांची जी लॅब आहे आपली ICMRची वगैरे कुठली लॅब आहे त्याच्यामध्ये त्यांनी पाठवलं, पशुवैद्यकीय लॅब आहे त्याच्यामध्ये पाठवल्यानंतर ते साधारणतः आज ते ब्लड रिपोर्ट तर नॉर्मल आलेले दिसतात ते. पण काल परत एकदा मी या संदर्भाचा पाठपुरवठा केला. आपले महाराष्ट्र शासनाचा पशुवैद्यकीय विभाग आहे त्याच्यामध्ये आपले डॉक्टर बाळासाहेब गायकवाड आणि त्यांचं आज एक पथक आलं होतं, त्यांच्याबरोबर परब आणि त्यांचे बाकीचे सहकारी होते. तर त्यांनी त्या ठिकाणी आज पाहणी केली आणि त्यांनी आज एक वरा सकाळी मृत्यू पावलेल्या वराचे काही ऑर्गन्स असतात शरीरातले ते आज त्यांनी घेतलेले आहेत पोस्टमॉर्टमसाठी. आता पुढचा निकालही यायला वेळ लागेल असं त्यांचं म्हणणे आहे.
एकूण एक हे कशामुळे होत असावं किंवा काय संभाव्य शक्यता वर्तवली जाते असं वाटतंय?
म्हणजे एकंदरीत आमचंही तेच म्हणणे आहे की आपले आरोग्य व्यवस्थापन जे आहे त्यांनी याच्यामध्ये गांभीर्याने दखल घेऊन नक्की कशामुळे होतं याचं कारण शोधलं पाहिजे. कारण तर याच्या पाठीमागं कुठला रोग नाहीये ना. आज आपण GBS ला सामोरं जातोय किंवा याच्यातनं परत स्वाईन फ्लू असेल किंवा अजून वेगळा कुठला आजार असेल तर तो नसावा आणि त्यामुळे त्या भागातील बाधित काही होऊ नये याचीच काळजी घेण्यासाठी जर आपण हे सगळं करतोय, पालिका प्रशासनाने त्याच्यावरती गांभीर्याने दखल घेतली आहे.
पालिकेने त्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना काही आरोग्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत का? कारण की एवढा गंभीर हा संपूर्ण घटना आहे, जवळपास 40 मृत पावलेले आहेत हे बरं, तर एकूणच या परिस्थितीमध्ये नागरिकांना काय आव्हान करण्यात आलेलं आहे?
नाही, अजून तरी म्हणजे मी त्या स्थानिक भागामध्ये राहत नाही, परंतु असं काही आव्हान वगैरे काही करण्यात आलं नाही. पण पालिकेने कालची जी आमची बैठक झाली त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की 24/7 आम्ही एक गस्त घालण्यासाठी एक पथक तिथं नेमलं आहे त्यांनी. त्यामध्ये आरोग्य निरीक्षक असतील आणि काही तिथले बाकी त्यांचे हेल्पर मुकादम वगैरे जे असतील असं एक त्यांचं पथक त्यांनी नेमलंय. आणि ते त्या नाल्याचा जो परिसर आहे म्हणजे जर बघायला गेलं तर पहिल्या दिवशी जेव्हा हा प्रकार घडला तो भारतीनगर ते भीमाली टॉवर 500 मीटरच्या अंतरामध्ये हा होता. पण आजची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर तो कचरा डेपोचा जो नाला म्हणजे तो कचरा डेपो पासून जे चालू होतो ते खाली आशिष गार्डन पर्यंत म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरच्या परिसरातील जो नाला आहे त्या नाल्यामध्ये हे सगळा प्रकार घडायला लागलाय. म्हणजे तो हळूहळू पुढे कदाचित ती वारा खाण्याच्या शोधामध्ये पुढे जात असतील आणि ते होतही असेल, आपण असा आत्ता प्राथमिक म्हणू शकतो. पण तो पसरत चाललाय असं एकंदरीत दिसतंय. तर त्या भागामधील लोकांना अजून तरी अशा काही वेगळ्या सूचना दिलेल्या आहेत असं काही मला वाटत नाही. आणि
एक ठीक आहे, नक्कीच धन्यवाद. एकीकडे आपण GBS ला सामोरे जात असताना आता पुण्यामध्ये हा वेगळा रोग आलाय का काय अशी भीती आता सध्या कोथरूड परिसरातील नागरिकांना वाटायला लागलेली आहे. आणि एकूणच या संदर्भात आता महानगरपालिका देखील ऍक्शन मोडवरती असल्याचं पाहायला मिळतं. आता त्यांनी या सगळ्या वराचे जे ब्लड सॅम्पल्स आहेत ते देखील घेतलेले आहेत आणि त्याचे रिपोर्ट्स आता आलेले आहेत, ते निगेटिव्ह रिपोर्ट्स आलेले आहेत, त्यामुळे भीतीचं कारण नाहीये. मात्र हे डुक्कर जे आहेत ते कसे काय मृत पावतात याचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाहीये. नेमक्या आगामी काळामध्ये काय पुढची प्रोसिजर होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.